पुन्हा एक नवीन वर्ष, पुन्हा एक नवीन आशा, तुमच्या कर्तृत्वाला पुन्हा लाभो एक नवीन दिशा, नवीन स्वप्ने, नवीन क्षितिजे. त्यासोबत माझ्याकडून तुम्हाला सर्वांना इंग्रजी नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार मंडळी, मी छाया आपल्या सर्वांचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महिलांच्या कोणत्या चुका पतीची प्रगती होऊ देत नाही, पतीच्या कुठल्या ना कुठल्या कामामध्ये अडथळे निर्माण होतात आणि परिणामी मग आपल्या घराची कधीही भरभराट होत नाही. तर महिलांच्या हातून काही अशा चुका आहेत त्या होऊ नये याची पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, कारण तुमच्या एका लाईकनी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळतं. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. तर मंडळी, एक सांगू का, आपल्याला नेहमी वाटत असतं दुसऱ्यांच्या आयुष्यामध्ये किती भारी चाललंय, किती छान चाललंय आणि आपलं आयुष्य एकदम बोरिंग आहे, रटाळ आहे असं वाटत असतं. तर त्यामध्ये काही बदल करायचेत का? तर खूप काही करायची गरज नाही बरं का, फक्त तीनच गोष्टी, तीनच बदल करायचे आहेत आपल्या आयुष्यामध्ये. या तीन बदलामुळे आपल्या आयुष्यामध्ये खूप भारी गोष्टी घडतील बरं का. तर सगळ्यात पहिला बदल, आपल्या स्वतःला चांगल्या सवयी लावून घेणं खूप खूप गरजेचं आहे बरं का. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला हार्डवर्क, आपल्याला मेहनत करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला हार्डवर्क आणि मेहनत ही करावीच लागणार आहे, त्यापेक्षा आपल्याला दुसरा ऑप्शन कुठला नाहीच आहे. त्यामुळे आपल्याला हार्डवर्क, मेहनत ही करावीच लागणार आहे. आणि तिसरा बदल असा आहे, आपण जे काही करतो त्यामध्ये सातत्य असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जे काही करता त्यामध्ये सातत्य आणि कन्सिस्टन्सी असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही सातत्याने जर राहिला त्यामध्ये तर तुम्हाला सक्सेस होण्यापासून कोणीही थांबू शकत नाही. आणि मंडळी, मग पुढल्या व्यक्तीला आपल्याविषयी काय वाटणार, पहा तिच्या आयुष्यामध्ये किती भारी चाललंय, किती छान चाललंय, किंवा त्याच्या आयुष्यामध्ये किती छान चाललंय आणि आपल्या आयुष्यामध्ये तर काहीच चांगलं घडत नाही. त्यांना काय माहिती आपण आपल्या आयुष्यामध्ये या तीन गोष्टी इम्प्लिमेंट करायला सुरुवात केलेली आहे. तर मंडळी, तुम्ही देखील तुमच्या आयुष्यामध्ये नवीन वर्षाच्या मुहूर्तावर या तीन गोष्टी करायला सुरुवात करा. पहा, तुम्हाला नक्की सक्सेस मिळेल आणि सक्सेस होण्यापासून तुम्हाला कोणीही थांबू शकणार नाही. मंडळी, असंही म्हटलं जातं, संसार हा एक गाडा आहे, एक गाडी आहे आणि त्याचे दोन चाकं म्हणजे पती आणि पत्नी आहेत. तर या पती पत्नीने ही गाडी चालवायची असते पुढं. संसाराच्या गाड्याला दोन चाकं असतात, त्यामधून एक जरी चाक गळून पडलं तर संसार हा व्यवस्थित चालत नाही. तो संसाराचा गाडा तिथंच थांबला जातो किंवा तो कसाबसा पुढं चालतो. तर सांगण्याचा उद्देश हाच आहे की संसाराचा गाडा चालवण्यासाठी पती आणि पत्नी हे दोघंही महत्त्वाचे घटक आहेत. आणि आपण बऱ्याचदा असं ऐकत आलेलो आहे, एका सक्सेस पुरुषा पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो, मग ती आई असेल, पत्नी असेल. तर बघा, एक पुरुष कामावर जातो, त्याची नोकरी असेल, बिझनेस असेल, काही असेल, तो कामावर जातो, त्याचं काम तो व्यवस्थित सांभाळतो. आणि पत्नी काय करत असते, त्याचं घर, मुलं, संसार, आई वडील सगळं सांभाळण्याचा व्यवस्थित प्रयत्न करत असते. पण आजकाल स्त्रियासुद्धा कमी नाही राहिल्या बरं का.
आजकाल स्त्रिया पतीच्या खांद्याला खांदा लावून कामं करतात, मग ते प्रायव्हेट जॉब असो, सरकारी जॉब असो, काही असो, त्या पतीबरोबरीने कामं करतात. पण काही अशा घरात गोष्टी असतात त्या आपण स्त्रियांनी पाळल्या पाहिजे. मग ती बायको असो, आई असो, कोणीही असो, त्या पाळल्या की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी हमेशा नांदते, कारण स्त्री त्या घराची लक्ष्मी असते. कारण पहा, तुम्ही बऱ्याचदा असं ऐकलं असेल की बाई माणसाशिवाय घराला घरपणच नाही. पण हे पण तितकंच खरं आहे की स्त्री आईच्या पोटातूनच काही सगळं शिकून येत नसते बरं का, किंवा ती जन्मताच सुपर वुमन नसते. तिला आईकडून, आपल्या सासूकडून, मोठ्याल्या व्यक्तीकडून शिकावं लागतं, तेव्हा ती आपला संसार चालवण्यासाठी परिपक्व होत असते. बाळ जन्माल्यानंतर आपला पहिला गुरु ही आई असते आणि या संसाराच्या बेसिक गोष्टी आपल्याला एकतर आपली आई शिकू शकते किंवा एक नवऱ्याची आई म्हणजे सासू शिकू शकते. तर काही गोष्टी आपल्या हातून कळत नकळत घडत असतात, त्यामुळे आपल्या घरामध्ये कायम अधोगतीचं वातावरण असतं किंवा आपल्या पतीचा खिसा नेहमी रिकामा होत असतो. पैसा तर येतो पण तो टिकत नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर विनाकारण आपल्या घरामध्ये खर्च जास्तीचा वाढतो. तर पहिली चूक तुम्हाला सांगते मी, संध्याकाळच्या वेळी म्हणजे सूर्यास्ताच्या वेळेला आपण सूर्यास्तानंतर सुद्धा आपण कोणाकडे दही, मीठ, तेल हे मागायला जाऊ पण नाही आणि कोणाला उसणं देऊ पण नाही. आता बघा, तुम्ही म्हणता डेअरीमधून आणायला काही हरकत आहे, पण डेअरीमध्ये सुद्धा आपल्याला संध्याकाळच्या वेळी आणायचं नाही. सूर्य मावळायच्या आधी तुम्ही घरी आणून ठेवू शकता, पण सूर्य मावळायच्या वेळेस आपण आणायला जाऊ पण नाही आणि कोणाला देऊ पण नाही. असं केल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही किंवा लक्ष्मी टिकत नाही. आणि बाहेरून आपण जर तेल आणलं तर आपल्या घरामध्ये साडेसातीही येत असते. आता तुम्ही म्हणता मिठाला काय होतंय, तर मिठामध्ये निगेटिव्हिटी शोषून घेण्याची एनर्जी असते, सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे आपण संध्याकाळच्या वेळेस आपल्या घरामध्ये मीठ कधीही घेऊन येऊ नये किंवा कोणाला देऊ पण नाही. त्यामुळे आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी त्या मिठाबरोबर येत असते, त्यामुळे आपण संध्याकाळी मीठ सुद्धा आणू नये आणि देऊ पण नये. हे तीन वस्तूंचे आपण नियम पाळले नाही तर आपल्या घरामध्ये काही ना काही अडचणी येतात आणि आपला खर्च जास्तीचा वाढतो आणि आपल्या घरामध्ये गरिबी यायला सुरुवात होते. त्यामुळे हे नियम आपण नक्की पाळावेत. आणि दह्याचं कसं असतं पहा, दही लावायचंय आणि दही लावण्यासाठी आपण विरजण कोणाकडून तरी मागत असतो किंवा कोणीतरी आपल्याकडे मागायला येत असतं. तर आपण लक्षात ठेवायचं, हे विरजण आपल्या आयुष्यावर विरजण फेरू शकतं. त्यामुळं विरजण लावायला सुद्धा संध्याकाळी तुम्ही द्यायचं नाही. भले तुम्ही दुपारी द्या, सकाळी द्या, पण संध्याकाळच्या वेळेस विरजण लावायला द्यायचं पण नाही आणि कोणाकडून दही घ्यायचं पण नाही. आता पुढला नियम असा आहे, आपण पहा चपाती लाटण्यासाठी लाटणं पोळपट घेतो, भाकरी थापण्यासाठी परात घेतो, तवा घेत असतो किंवा आपण खरकटी भांडी असतात आपली स्वयंपाकाची, जेवणाची, तर हे भांडे आपण जास्त वेळ बेसिनमध्ये ठेवू नये खरकटी तशीच. असं जर केलं तर आपल्या घरामध्ये खर्च जास्तीचा वाढला जातो आणि आपलं बेसिन किंवा किचन खरकटी भांडी पाहून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये वास करत नाही, ती नाराज होत असते. त्यामुळं आपलं किचन हमेशा स्वच्छ ठेवायला पाहिजे. देवी लक्ष्मीला पण आपलं घर एकदम सुशोभित आणि स्वच्छ आवडत असतं. ज्याचं घर सुशोभित आणि स्वच्छ असेल तिथंच देवी लक्ष्मी वास करत असते.
आणि अजून एक गोष्ट सांगायची झाली तर आपण स्वयंपाक करतो पहा, चपात्या भाकऱ्या करतो आणि तवा आपण बऱ्याच वेळा किचनवर किंवा गॅसवर तसा सोडत असतो. तर तो तवा आपण गॅसवर तसा सोडला तर आपल्या घरामध्ये अन्नाची कमतरता भासते, आपल्या घरामध्ये अन्न कधीही पुरे पडत नाही आणि अशामुळे देवी अन्नपूर्णा पण आपल्यावर नाराज होत असते. त्यामुळे आपण स्वयंपाक झाला की तवा गॅसवरून उतरून घ्यायचा, थंड करून लगेच लगेच घासून ठेवून द्यायचा. आणि जमलंच तर तुम्ही किचनवरती एक छोटासा दिवा पण लावत जा, कारण तुम्ही स्वयंपाक झाला, किचन क्लीन झाला, गॅसची टाकी बंद करायची खालीहून आणि त्यानंतर तुम्ही गॅसचा थोडासा तुटाक दिवा लावा. आणि तेच नाही झालं तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर पहिली गॅसची पूजा करा किंवा गॅस नसेल, चूल असेल किंवा गॅस असेल काही तुम्ही जे वापरता ते तुम्ही सकाळी सकाळ थोडेसे हळदी कुंकू अक्षदा व्हायचे, एक फुल व्हायचं आणि स्वयंपाकाला सुरुवात करायची. असं केल्याने आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमी पडत नाही आणि अन्नपूर्णा माताही आपल्यावर खुश राहते आणि माता लक्ष्मी त्याचबरोबर खुश राहते. तर पुढला नियम असा आहे, आपण पोळी चपाती करण्यासाठी पीठ मळतो तर पिठामध्ये आपण थोडंसं मीठ टाकतच असतो, त्याचबरोबर आपण थोडेसे साखरेचे दाणे टाकायचे आहेत आणि पीठ मळायचं. आणि पीठ मळायला पाणी घेताना आपण कधीही लोट्यामध्ये घ्यायचं नाही, आपण उथळ भांड्यामध्ये घ्यायचं, म्हणजे एखाद्या पातेल्यामध्ये तुम्ही पाणी घ्या, पण लोट्यामध्ये पाणी आपण पीठ मळण्यासाठी कधीही घ्यायचं नाही. असं केल्याने तोटा होतो आपल्याला, असं पहिल्यापासून म्हण चालत आलेली आहे. तर आपण लोट्यामध्ये कधीही पाणी घ्यायचं नाही पीठ मळण्यासाठी, लोटा आणि तोटा, तर आपला कधीही तोटा होत असतो. त्यामुळे तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये पाणी घ्या आणि मग पीठ मळा. आणि गावाकडे अजूनसुद्धा परंपरा आहे किंवा कुठं एखादा मोठा कार्यक्रम असेल, स्वयंपाक करायचा असेल, आचारी असेल, तो आचारी पण पहिली जी पुरी असेल किंवा कुठलाही पदार्थ तुम्ही बनवत असाल तो पदार्थ पहिला बनलेला तो गॅसला टाकतात किंवा गॅसजवळ ठेवतात किंवा गाईला घालतात. असं केल्याने आपले पित्र तृप्त होत असतात किंवा आसपासची जी निगेटिव्हिटी असते ती तृप्त होत असते खाऊन. त्यामुळे आपण पहिली जी छोटीशी चपाती करायची, जास्त मोठी पण नाही, छोटी करायची, ती गॅसजवळ ठेवायची किंवा गाई जर असेल तर तुम्ही गाईला सुद्धा ती देऊ शकता किंवा छतावर ठेवा किंवा बाहेर घराच्या कोपऱ्याला तुम्ही टाकून द्या बाहेरून, तर ते पाखरं खातात, जनावरं खातात आणि ते पित्र तृप्त होत असतात. त्यामुळे आपण पहिली चपाती असेल, भाकरी असेल, छोटीशी करून तुम्ही बाजूला नक्की ठेवत जा, कारण पितृदोष जर असेल आपल्याला तर तोही शांत झाला जातो. अशामुळे पितृदोषामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, आपल्या घरामध्ये हमेशा किरकिर भांडणं तणणं हे चालू राहतात, ते कळून येत नाही आपल्याला पण ते होत राहतात. त्यामुळे आपण हे छोटे छोटे उपाय केले पाहिजे. आता बरेच जण संध्याकाळचं झोपतात पहा, काही मानतात काही मानत नाही, पण आपण संध्याकाळच्या वेळी झोपलं नाही पाहिजे. संध्याकाळच्या तिन्ही सांजच्या वेळेला झाडू नाही मारला पाहिजे किंवा तुमच्या इथं कार्यक्रम असेल आणि थोडासा कचरा झालेलाच असेल तर तुम्ही झाडून एका कोपऱ्यामध्ये लावून द्या आणि सकाळी तो भरून टाकून द्या कचरा कुंडीमध्ये. पण तुम्ही रात्री झाडून कचरा भरून तुम्ही बाहेर अजिबात टाकायचं नाही. असं केल्याने सुद्धा माता लक्ष्मी नाराज होत असते आणि आपल्या घरामध्ये दरिद्रता येण्याचे लक्षण असतात हे. त्यामुळे आपण संध्याकाळी झाडू मारू नये आणि संध्याकाळी झोपू पण नाही. तिन्ही सांजच्या वेळेस घरामध्ये कोणी झोपलेलं असेल तर आपण त्यांना उठून द्यावं किंवा उठून बसायला लावावं, कोणी आजारी व्यक्ती जर असेल तर. त्यामुळे या छोट्या मोठ्या गोष्टींकडे आपण महिलांनी लक्ष द्यायचं असतं. प्रत्येक महिला आपलं घर एकदम बखूबी सांभाळत असते, व्यवस्थित सांभाळते. भले ती महिला जॉब करत असो, व्यवसाय करत असो, पण आपल्या घरचं स्वयंपाक ही एक महिलाच करत असते. त्यामुळे आपण लक्ष देणं खूप गरजेचं आहे. तर बघा, या गोष्टींना काही लोक मानतात, काही लोक मानत नाहीत, पण विज्ञान कितीही पुढे गेलं असेल तरी आपल्याला अध्यात्माची जोड ही लागतेच बरं का. ज्या व्यक्तीने आपल्या संसारामध्ये, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये अध्यात्माची जोड लावली त्या व्यक्तीला सक्सेस होण्यापासून कोणीच थांबू शकत नाही. तर यातील बऱ्याचशा गोष्टी माझ्या ताईंना, मैत्रिणींना माहीत असतील. तर आजकाल खूप धावपळीचं युग चालू आहे, त्यामुळं काही माझ्या मैत्रिणी ताई जॉब करत असतील, बाहेर कामानिमित्त जात असतील, त्या पीठ मळतात संध्याकाळी पोळ्या करण्यासाठी, चपात्या करण्यासाठी, आणि ते सकाळच्यासाठी सुद्धा जास्तीचं मळून ठेवत असतात. तर त्यांचा काही दोष नाही, कारण त्यांना हे माहिती नसतं. जे आपण जास्तीचं पीठ मळून फ्रीजमध्ये ठेवतो आणि त्याच्याच सकाळी पुन्हा आपण चपात्या करतो, तर ते पीठ मळून ठेवलेलं आपलं पिंडा समान असतं. त्यामुळे आपण जास्तीचं पीठ हे मळून ठेवू नये. आणि अजून एक सांगायचं झालं तर माझ्या ताईंना आणि मैत्रिणींना, आपले मिस्टर, आपले पती जेव्हा कामावर, जॉबवर जातात सकाळ सकाळ, तेव्हा त्यांना आपल्या मंदिरामध्ये जे कुंकू असतं देवाचं ते थोडंसं त्यांना कपाळाला लावून देत जा, किंवा त्यांना सांगायचं रोज देवाला नमस्कार करायचा आणि थोडंसं कुंकू कपाळाला लावून जात जावा. आणि बाहेर जॉबला जाताना, कामावर जाताना त्यांना खायला काहीतरी देत जा आणि नाश्ता वगैरे करूनच त्यांना बाहेर पाठवत जा. असं केल्याने त्यांचं मन शांत राहतं आणि ते जे काही काम करतात त्याच्यामध्ये त्यांचं पूर्ण मन लागतं. आणि त्यांचं मन जर शांत असेल तर त्यांचं जे काही काम करतात ते ते एकाग्रतेने करू शकतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुद्धा चिडचिड होत नाही किंवा कामावर, जॉबवर सुद्धा त्यांची चिडचिड होत नाही. आणि शेवटचा जो नियम आहे तो असा आहे, आपल्या घरामध्ये पीठ कधीही पूर्ण संपू देऊ नये. थोडंसं राहिलं तेच आपण दळण करून दळण दळून आणावं आणि पीठ आपल्या घरामध्ये शिल्लक ठेवावं. आणि मी आधी सांगितल्याप्रमाणे आपण सगळ्यात पहिली जी पोळी भाकरी करतो छोटीशी करायची, ती गॅसला ठेवायची, गायला घालायची. आणि जी शेवटची पोळी असते ती सगळ्यात मोठी करायची आणि ती आपण स्त्रियांनी खायची असते. तर आपण स्त्रिया तसं पण काय करत असतो, आपल्या सगळ्या घराला खाऊ घालतो, मुलाबाळांना सगळ्यांना खाऊ घालतो आणि सगळ्यात शेवट आपण जेवत असतो.
तर आपण सगळ्यात शेवटची पोळी आपण स्वतः खायची असते, ती छोटी न बनवता थोडीशी मोठी बनवायची आणि ती आपण खायची. आणि आपण संध्याकाळी जेव्हा तिन्ही सांजच्या वेळेस दिवा लावतो त्यावेळेस आपण शुभं करोती कल्याणम हे लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच येत असतं, तर हे आपण नक्की म्हणावं. त्यांनी आपली जी पूजा करतो ती देवापर्यंत पोहोचले जाते. तर आपण पूजा कुठलीही करा, पण एक दोन मंत्र का होईना आपल्याला आले पाहिजे. भले तुम्ही गणपती बाप्पांचं नाव घ्या, ओम नमः शिवाय म्हणा साधं तरी पण चालतं, पण ते मंत्राशिवाय आपली पूजा ही परिपूर्ण मानली जात नाही. तर मित्रमैत्रिणी आणि माझ्या ताईंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर मग भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.